आमदार साहेब येते ते सावली बंगल्यावर, आमदार साहेब येते ते सावळेश्वरला पाहता काय. आमदार साहेबाचं नाव त्या पोस्टवर नव्हतं. आम्ही जबाब 29ला विधानसभेत आता दादा बोलले की प्रत्येक भाषणात तुमचं नाव घेतो, विजयदादाचं नाव घेतो, नाव घेता आणि वरनं डोसक्यावर पाय ठेवता. म्हणजे काय व्यसनं बिसनं सगळी जरा कमी करून, जेवण खान जागरण कमी करून आईला बदल करा. सगळी मला लागली मेंबर चांगला दिसायला, पण आता माझा अवसान घालायचं तुम्हीच जरा अवसान सोडा. त्यांच्या बंगल्यावर, सावली बंगल्यावर 2 महिन्याखाली मी गेलो होतो. मला त्यांच्यावर टीका करायची नाही, त्यांनी चुकले. नाव ह्याचं नाव आहे, त्याचं नाव नाही, त्याचं नाव नाही, त्याचं नाव आहे. मला ज्या वेळेला मोहोळ तालुक्यावर अन्याय होईल त्या त्यावेळेला आपण बचाव संघर्ष समिती नंतर स्थापन करू. पहिल्यांदा मी असं घोषित करतो की त्यातला मी एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून की ती बचाव संघर्ष समिती समाप्त झाली असं घोषित करतो. त्या नावाखाली कुणीही काय काय काम करू नये. ज्या ज्या वेळेला आता प्रसंग येईल त्यावेळेला आपण समोर जाऊ. आज ही जी आपली बैठक आयोजित केली ना, त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं इथं लोटांगण घालून या कार्यकर्त्यांचं मी माफी मागतो, सर्वांच्या वतीने माफी मागतो. कशासाठी माफी मागतो? टाळ्या वाजवू नका. मी कशासाठी माफी मागतोय? नाव ह्याचं नाव आहे, त्याचं नाव नाही, त्याचं नाव नाही, त्याचं नाव आहे. हेच मला कळतं. पहिल्यांदा माझं नाव नसू द्या, माझं नाव खाली असू द्या, नाहीतर नसू द्या, ही गोष्ट ध्यानात घ्या, हेतू लक्षात घ्या. आज काय झालंय काका की मोबाईल आलाय. विजयराज दादाचे समर्थक वेगळे आहेत, ते मानाजी बापूचे आहेत, ते चेअरमनचे आहेत, ते काकाचे वेगळे आहेत, ते माझे वेगळे आहेत, ते शिवसेनेचे, माझे नाही शिवसेनेचे, अशी जी बरी काय काँग्रेसचे आहेत. ज्यांनी त्यांनी ती पोस्ट बघायची आणि मग 5-10 माणसाच्या नावाची यादी वाढवायची आणि पोस्ट टाकून द्यायची आणि आम्हाला फोन यायचा, अरे माझं नाव नाही, ते माझं त्याचं गावात जमत नाही, त्यानं विधानसभेला विरोध केला, मग ते दादाचा माणूस त्याचं नाव कसं आलं? हे पहिल्यांदा तुम्ही विसरून जा. आपल्याला काय करायचं आहे? त्यांनी यायचं का नाही यायचं, मला त्यांच्यावर टीका करायची नाही. त्यांनी चुकलेले, त्यांनी चुकलेले. MD साहेब तुम्ही जे म्हणता ना त्या हेतूचा त्यांनी त्यांच्या बंगल्यावर, सावली बंगल्यावर 2 महिन्याखाली मी गेलो होतो. मी त्यांच्या बंगल्यावर जायचं कधी बंद केलं? पहाटे 2-2 वाजेपर्यंत मी, महेश देशमुख आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करत होतो. हे हेतू साध्य करायचा, हे संजय अण्णाला पण माहिती आहे. पण हे कधी बंद झालं? ज्या दिवशी काकाच्या इकडे आमदार साहेबांचा दौरा होता, काका साठ्यांच्या इकडे, आणि आम्ही बंड शिवसैनिकांनी पुकारलं. का पुकारलं? तर त्या ह्याच्यावर बॅनरवर, त्या कुरुलच्या सभेत काय कुणाचे बॅनर मोठे हे तुम्ही केलं, आणि त्या गाडीवर काय तर मनोहर भाऊ तिकडे गेले, ज्येष्ठ नेते आमचे पितृतुल्य काका तिकडे गेले. अहो माझ्यासारखे नेतृत्व आम्ही तिघं जण जिल्हा गाजवलेले नेतृत्व आहे ते मोहोळ तालुक्याचं द्या सोडून, तर आम्ही तिघांनी जर मनात आणलं तर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर सुद्धा भगवा फडकोय, तुमच्या साक्षीने सांगतो, आम्ही कमजोर नाही. काकांनी जिल्हा अध्यक्षपद सांभाळलेला आहे, काका जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाले आहेत आणि काकाच्या आधी काका चिठ्ठीवर गेले, पण मला त्यांनी निवडून आणलेलं आहे. आम्ही असे धुरंधर माणसं आहे. आज भाऊ आहे, भाऊचं किती मोठं योगदान आहे. भाऊ आपल्या जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष होते. राजन पाटील तीनदा निवडून आले ना, की त्याला हात घालणार त्या मागचे सूत्र कोणाच्या हातात होते तर मनोहर भाऊच्या हातात होते. पहिल्यांदा कोणी निवडून गेला असेल, आणला असेल, मी सुद्धा त्यावेळेला राजन पाटलाच्या आणि निंबाळकर नानाच्या विरोधात शिवसेनेचा धनुष्यबाणावर निवडणूक लढवून 19,700 मतं एकाकी मला पडली होती. मला कोणी ओळखत सुद्धा नव्हतं. पण खऱ्या अर्थानं वैराग भागातलं मतदान राजन पाटलाच्या मागं कसं वळलं पाहिजे. रात्र 4 वाजेपर्यंत भाऊनी पहिल्यांदा राजन पाटलाला, ते 15 वर्ष आले का परमनंट आले मला माहित नाही, मला त्यांच्यावर टीका करायची नाही. असं मी बोलल्यावर लोक म्हणते त्यांची मिली बघत आहे. म्हणून भाऊंचं योगदान फार मोठं आहे. अशी माणसं एकत्रित आलो. आज या आपल्या झालेल्या बैठकीत फूट पाडण्याचा काही लोकांचा आहे. आमच्या मग शिवसेनेचे नेते आम्ही विचारलं, अरे जना कोण विचारत नाही काय नाही, इथं फूट कशी पडली पाहिजे, इथं भाजपचा फायदा कसा होईल, काय संबंध आहे भाजपचा फायदा व्हायचा? अशा पद्धतीनं फूट पाडण्याचा प्रयत्न इथं चालू आहे. तुम्ही म्हणता ना त्यांच्यावर माझी बैठक झाली, त्यांनी मला काय म्हणले, त्यांच्या बंगल्यावर जायचं मी बंद केलं, त्या कारणामुळे बंद केलं. आमच्या मळ्यात बैठक झाली, 15 मिनिटात बैठक संपवून 3 दिवसावर निवडणूक आले. हे जे पडतात वेगळे उमटायला नको, वर्तमानपत्रात बातम्या यायला नको म्हणून 5 मिनिटात विषय सोडून आम्ही राजा बुखारीचं सगळ्यांनी काम केलं काका, म्हणून आमदार झाले. मगाशी हे बोलले, मी जास्ती बोलणार नाही. आमदार साहेबांचं नाव त्या पोस्टवर नव्हतं. आम्ही जबाबदारी बळीराम काकांवर दिलती, विजयराज दादावर दिलती. त्यांनी आम्हाला सांगितले की बैठक घ्या. विजयराज दादांनी सांगितले की बैठक घ्या. बैठक झाल्यानंतर प्रमुख मंडळी तुमच्या मळ्यात, तुमच्या वस्तीवर किंवा कुठेही बसू इतर ठिकाणी किंवा शेटफळला बसू, वडाळ्यात बसू असा निरोप देण्यामुळं त्यांनी येणार नाहीत म्हणल्यानंतर त्या पोस्टमध्ये आम्ही नाव टाकलं नव्हतं. पण मला काकाचा लगेच फोन आला, विजयराज दादाचा फोन आला. मानाजी बापू आणि सर्जेराव दाजी आमदारांना भेटायला गेले असता त्यांनी तिथं खंत व्यक्त केली की मेंबरच्या नावाची पोस्ट पडली आणि त्यात माझं नाव नाही. हे मी नाव का टाकलं त्यांना लगेच फोन करून खुलासा केला. 2-3 महिने मी त्यांना फोन करत नव्हतो, पण ह्यांचं माझं बोलणं झाल्यानंतर मी त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की मला विजयराज दादांनी सांगितलं की आमदार साहेब असं म्हणले, मग तुम्ही येणारच नसाल तर त्या ह्याच्यात नाव कशाला टाकायचं? नाही नाही, मी येणार आहे म्हणल्यानंतर सर्वांनी सुधारणा करून आज त्यांचं नाव टाकलं. मग किमान इथल्या बसलेल्या नेते मंडळीला एकांत फोन यायला पाहिजे होता. तुम्ही जे म्हणता ना MD साहेब त्यांची काय अडचण असेल हे असेल, किमान काकांना फोन यायला पाहिजे होता, किमान विजयराज दादांना फोन यायला पाहिजे होता, किमान मला फोन यायला पाहिजे होता की माझं असं असं काम असल्यामुळे मी आजारी असल्यामुळे येऊ शकत नाही. पण मी एक सांगतो की म्हैस पाण्यात आज तिला कात झाली आहे का यायला झाली आहे का येलेली आहे, फक्त शिंग दिसते ती रंगीत बघव्यातच किती दिवाळीला हे लावलेलं आहे. पाण्यात बसली म्हैस. अरे ती म्हैस का हाल्या सुद्धा कळत नाही आणि तिच्या चौदा इथं चाललाय. 4 लिटर दूध देईल ती, पण 5 लिटर. आणि तिची कास दिसली पाहिजे, म्हैस आहे का हाल्या कळलं पाहिजे. म्हैस पाण्यात दिसली आहे, रवंत करते, तोंड आणि एवढी शिंगायची. 29ला विधानसभेत आता दादा बोलले, दादा विजयराज दादा बोलले, काय बोलले? आणि 29ला माझं वय किती होणार आहे? दादा तुमचं वय 55 म्हणला, माझं 63 आहे, मग 68 आहे म्हणल्यावर तरी सुद्धा मी तब्येत सांभाळायला लागलो होतो. आईला ओपन होत आहे का? आता तुम्ही तीन तोडला म्हणल्यानंतर माझा काय? आता काकाची तर अवस्था कशी आहे बघा. भाऊची अवस्था म्हणजे विकलांग झाली भाऊची. भाऊसारखं धुरंधर हे होतं का? पण असं असं करता, पण अजून म्हणजे सोडलंय का नाही तुम्ही ते नाद? हा, म्हणून दादासारख्या माणसाने त्याचा नाद सोडलाय. मी 68ला होणार आहे. अण्णा, मी थोडी थोडी तब्येत म्हणजे काय व्यसनं बिसनं सगळी जरा कमी करून, जेवण खाण जागरण कमी करून आईला बदल करायला सगळी मला लागली मेंबर चांगला दिसायला. पण आता माझा अवसान गाड्यातलं तुम्हीच जरा अवसान सोडला. कशाला म्हशीचा सौदा? 29ला काय होणार आहे? 4 वर्षात कोण स्वर्गवासी होणार आहे का, खाली जाणार आहे का वर जाणार आहे, आणि आरक्षण बदलणार आहे का नाही? अरे काहीच नाही आणि उगाच स्पर्धा चालली आहे. म्हणून ह्यासाठी हे सगळं राजकारण महाभारत घडलेलं आहे. माझं काय म्हणणं नाही, त्यांनी मला म्हणले नाव घेऊन सांगतो, उमेश दादा मला म्हणले, त्यांच्याजवळ 4-5 माणसं त्यांनी हाकलली, दरवाजा लावला. मी म्हणलं दादा माझं काम झालं जातो. नाही बसा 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 म्हणल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आपल्या विजयराज दादाला बोला, तुम्ही मानाजी बापूला बोला, माझं काय नाही, मी प्रत्येक भाषणात तुमचं नाव घेतो, विजयराज दादाचं नाव घेतो, नाव घेता आणि वरनं डोसक्यावर पाय ठेवता. हा, एक हे घडलं माझ्यामुळे घडलं, तो तेवढा तुमचा स्वभाव जर बदलला नसता तर तुम्ही अग्रस्थानी इथं बसलेला असता. तुम्ही ते स्वभाव बदलला, हे केलंय हे माझ्यासाठी. मी आज म्हणतो हे केलंय त्या स्टेजवरच्यानी केलं, त्यापेक्षा योगदान तुमचं मोठं आहे. हा मोठेपणा तुम्ही दाखवायला पाहिजे होता, नाहीतर नेतृत्वाचं काय? म्हणून तुम्ही जे व्यक्त केलं, मी म्हणलं मी त्यांना कशाला बोलू, तुम्ही बोला. मला म्हणले बोलतो बोलतो. या दोघांना 3दा विचारलं, 4 जणांना विचारलं, कुणालाही त्यांचा फोन आलेला नाही. म्हणून आज माझं वक्तृत्व संपत म्हणजे बोलणं संपवत असताना मी एक गोष्ट बोलतो, मी भविष्यकार नाही, मी रणनीतिकार राजकारणातला नाही, पण काकासारख्याच्या साथीनं भाऊ नव्हते आमच्या बरोबर, पण आज भाऊची साथ आहे. आज जिल्हा परिषदेचं जिल्ह्यातलं राजकारण आपण बदलू शकतो. जर आम्ही दोघा ठिकाणी मला जर साथ दिली, विजयराव दादा असतील, बापू असतील, सज्जान असतील किंवा MD साहेब असतील, ही जी मंडळी आहेत ना, सतीश असतील, या लोकांनी मला परवानगी दिली आणि काकांनी जर परवानगी देऊन जर मला साथ दिली, दीपक गो आहे हा प्रयत्न कर, तर ही इथली आघाडी नाही, मी जिल्ह्यात सुद्धा आघाडी मिळवू शकतो, एवढं माझ्याजवळ हे आहे. आज मला बालिश समजतात, मी काय करतो, मला बाजूला बसायचं नाही. दीपक मेंबरला काय राजकारण, दीपक मेंबरला सगळं कळतं, दीपक मेंबर गप का बसतो, तर ही फुटून तुटून मी सहन करतो. मला बोलायची जास्त सवय नाही, मला काम करायची सवय. म्हणून आज तुम्हाला सांगतो, काकाच्या मार्गदर्शनाखाली, भाऊच्या मार्गदर्शनाखाली जोपर्यंत त्यांना माझं नेतृत्व किंवा कार्यकर्ता म्हणून त्यांना मान्य असेल, मग त्यांनी वर जाईपर्यंत नाही तर मी वर जाईपर्यंत त्यांच्या शब्दाच्या पुढे मी जाणार नाही. हा शब्द तुम्हाला देऊन त्यांनी जर माझं कार्यकर्ता पद जर त्यांना माझं काम त्यांना चांगलं वाटत असेल, त्यांनी कायम आशीर्वाद देऊ द्या. ही जी सगळी टीम आहे ही सगळी एकत्रित करून बघा म्हणा तुम्ही उमेश पाटील किंवा इतर कोण असतील, अहो ही सगळी आम्ही जे केली ना त्यावेळेला आम्ही तुटू दिली नाही, आज तर कुठे तुटू दिले ते, पण तुमचा प्रयत्न जर तसा असेल तर आम्हाला नको. आता राहता राहिलं आमदार साहेबांना मी दोन वेळा बोललो, तुम्ही येता जाता ही खरं आहे, म्हणजे कोण नाही बोललं तर सगळी बोलते ते माग आणि समोर बोलत नाही ते. आमदार साहेब येते ते सावली बंगल्यावर जातात, आमदार साहेब येते ते सावळेश्वरला पाहता कार्यक्रम. ह्या इथलं कोणाचंही नाव नाही. लाज काज आता विजयराव दादाचं नाव मुद्दामून टाकलं. मग हे असं होत असेल तर मी आमदार साहेबांना सांगितलं, तुम्ही रोज रोज उठून दीपक गायकवाडच्या घरी येऊ नका. दीपक गायकवाड ज्यांना आवडत नाही त्यांनी तुम्हाला निवडून आणलं, सगळे निवडून आलं, पण दीपक गायकवाड त्यांना आवडत नाही, त्यांनी कसं दीपक गायकवाडच्या शेतात यायचं? एखाद्या दिवशी जेवायला आहे, एखाद्या वेळेस उमेश पाटील काय लोकांना आवडत नसतील किंवा तिथं त्यांचा अपमान होत असेल मग जात नसतील. दीपक गायकवाडच्या घरी आला एखाद्याचा अपमान होत असेल, दीपक गायकवाडनं कधी केलं असेल, स्वाभिमानी माणूस असेल तर दीपक गायकवाडच्या दाराला जाणार नाही. म्हणून त्यांना सांगितलं होतं, तुमचं नेतृत्व सर्वमान्य आहे, तुम्ही डाक बंगल्यावर बसा, आठवड्यात एक दिवस द्या, डाक बंगल्यावर तास दोन तास बसा आणि मग निघून जा. वडाळ्याला 15 दिवसात बसा, काकांना पण मी सांगितलं वडाळ्यात 15 दिवसात एकदा बसा. आणि त्यांची जी 17 गाव आहेत गोपाळपूरच्या जवळ आहे, त्यांचं काय बैठक नाही घेतली तर तिथं लोक रोज ही सूचना आम्ही केली होती. म्हणून आमदार साहेबांचे तो कोण असतील तिथं आमच्या मोहोळमधील तालुक्यात मिनी आमदार लय झाले, त्यांनी जाऊन सांगायचं मग सूत्र आले. आमदार साहेब तुम्हाला हात जोडून कळकळीचा इशारा नाही, मी विनंती करतो की ह्यात बदल करा, वागण्यात नाही, ह्यात बदल करा, नाहीतर काळ तुम्हाला नव्हा आम्हाला माफ करणार, आम्हाला लोक सध्या नाव ठेवणार.
तुम्हाला बोलत नाही, म्हणून ह्यात सुधारणा करा. सावली बंगल्यावर जावा, आमचं काय म्हणणं आहे, जेवायला जावा, डाक बंगल्यावर बसा, आठवड्यातनं बसा. एवढी विनंती करून ती आपली जी झालेली आघाडी आहे, नगर परिषद असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, आता आम्हाला नेहमी सवय भगवा फडकूया असं म्हणायची सवय. आता आपला काय पांढरा झेंडा फडकूया सगळ्या, त्यावर काय चिन्ह असेल ते असेल, मग ठरवूया. महाडिकांबरोबर युती करत असताना आम्ही आमचा धनुष्यबाण त्यावेळेला घेतला होता. आम्ही नेते मंडळी ठरवू, धनुष्यबाण म्हणजे मशाल घ्यायची का, तुतारी घ्यायची का, हात घ्यायचा का, किंवा हा ते काय झालं ते आपण ठरवू. पण 2007ला सुद्धा आम्ही धनुष्यबाण घेतलेला होता. काय वेळा पक्षाच्या अडचणी येणार आहेत, पण ह्या वेळेला आपण सर्वजण लढून आपण ही विधानसभा आपलं जिल्हा परिषद पंचायत समिती निवडून आणूया, नगर परिषद निवडून आणूया. जर माझ्या शहरातल्या माझ्या सहयोगी कार्यकर्त्यांनी शिवसेनेचे असतील, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी नागरिकांनी 7 नागरिकांनी ठरवलंय, जर मला साथ दिली, तुमचा आशीर्वाद असला, तुमचा आशीर्वाद असला तर एकवीस झिरो जर नाही का तर मला दीपक गायकवाड म्हणू नका. एवढी जिद्द बांधून मी तुमच्याबरोबर काम करतोय. आणि 7 जिल्हा परिषद आहेत ना, 6 जिल्हा परिषदमध्ये किमान 6 जिल्हा परिषदमध्ये किमान 4 ते 5 जिल्हा परिषद एखाद्या ठिकाणी कुठे धोका थोडाफार होऊ शकतो, मतविभागणी होऊ शकते. ही एवढे 5 सीटं आले तर काकाच्या इकडे एक नाही तर 2 सीटं काका उत्तरमधून आणणार आहे. या जीवावर जिल्हा परिषदेवर आपण आपला झेंडा निश्चित फडकवू शकतो. मी भविष्यवाला नाही, पण दीपक गायकवाड या स्टेजवर बोलला होता, दोन्ही पार्ट्या आपल्याला हिंग लावून येणार राहते, काकाकडे येणार राहते, भाऊकडे येणार राहते, आमच्याकडे या मग मेजॉरिटी, आमच्याकडे या मेजॉरिटी. अशा पद्धतीचं राजकारण हे मोहोळ तालुक्यावर ठरणार आहे, एवढा विश्वास व्यक्त करून माझ्याकडून बोलता बोलता अनावधानानं भले कोणी असो, मी स्पष्ट वक्ता आहे, मला तुम्ही शिव्या द्या काय म्हणा, मला चालतंय, पण मी माझ्याकडून बोलण्याच्या ओघात एखादा शब्द कुणाबद्दल अवमानकारक गेला असेल, चुकीचा गेला असला तर दिलगिरी नाही, मी माफी मागून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.